जे घडून गेले ते चांगलेच घडले, जे घडते ते चांगल्यासाठीच घडले घडते आणि जे घडणार आहे ते चांगलेच घडणार आहे. त्यामुळे स्वामींवर विश्वास ठेवून चांगले कर्म करत राहा. क्रोधामुळे माणसाची बुद्धी भ्रष्ट होते आणि भ्रष्ट झालेल्या बुद्धीमुळे माणूस स्वतःचेच नुकसान करून घेतो. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या जीवनातील जो काही प्रवास सुरू आहे त्यात तुला खूप काही चढ उतार पाहायला दिसत आहे, पण काही उतारांनी तू खूप काही घाबरून जात आहे. बाळा, परिस्थिती बदलणार आहे. तुम्ही जे काही नकारात्मक विचार करत आहात तसे काहीही तुमच्याबरोबर घडणार नाही. तुमच्या विचारांमध्ये ही नकारात्मकता शक्ती प्रवेश करून बसली आहे, त्यामुळे तुमच्या विचारांमध्ये खूप काही नकारात्मक असे विचार टाकले जात आहे. त्यामुळे तुम्ही घाबरत आहात. तुम्ही घाबरू नये, भयभीत होऊ नये म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत काही योजना करून देवाने पाठवला आहे. जर तुमचा देवावर, स्वामींवर विश्वास, पूर्ण विश्वास आहे तर या संदेशाला एक लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना अवश्य पाठवा. स्वामी देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज आनंदाचा वर्षाव करणारा हा संदेश तुझ्या भाग्यात आहे म्हणून तू ऐकत आहे. बाळा, जीवनात काही काहीतरी नवीन सुरुवात होत आहे. जर तुम्ही हा संदेश ऐकत आहात तर नवीन अध्यायाला सुरुवात होत आहे. सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे घडणार आहे. तुमची प्रसिद्धी होणार आहे. देव म्हणतात, बाळा, मागील काही काळात तुम्ही जे काही त्रस्त झालेला आहात, काही अडचणी, काही असे नकारात्मक विचार तुमच्या मागे नेहमीच आहे, ज्यामुळे तुम्ही त्रस्त झालेला आहात, तुम्ही त्रासले आहात. काही परिस्थिती बदलण्याचे नाव घेत नाही म्हणून तुम्ही देवाकडे वारंवार प्रार्थना करत आहात. पण बाळा, आता इथून पुढे निश्चित बाळगा, कारण तुमची वेळ आणि काळ बदलली जात आहे, परिवर्तित केली जात आहे. देवाने तुमची प्रार्थना ऐकली आहे. आता तुम्हाला याचा अनुभव देखील घे येणार आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, अचानकपणे आता तुझ्या जीवनात असे काही परिवर्तन तू अनुभव तू अनुभव अनुभव करू शकशील, ज्यामुळे तुला आजपर्यंत काही त्रास झाले झाले आहे ते सर्व काही तुझ्याच जवळून काढून घेत आहे. तुमच्यातील नात्यातील जो काही दुरावा होता तोही नष्ट करण्यात येत आहे. तुमचे नाते घट्ट आणि प्रेमासहित तुम्हाला प्राप्त करून देण्यासाठी देवाचा आशीर्वाद काही चमत्कार घडून काही काही चमत्कार घडून येऊन तुम्हाला ते नातेही परत प्राप्त होणार आहे. या नात्यातील गोडवा, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा तुम्ही पुन्हा प्राप्त करणार आहे. तुम्हाला ती संधी देणार आहे. जे कोणी लोक खूप असे काही नाते त्यांना त्रासदायक वाटत आहे, ज्याच्यापासून ते दूर होऊ इच्छिता, त्यांनाही आता अशी संधी प्राप्त होणार आहे की ते वाईट नाते त्यांच्यासाठी खूप काही योग्य नाही ते नाही तेही त्यांच्या जवळून दूर करण्यात येणार आहे. ज्या नात्यातून त्यांना फक्त त्रास आणि द्वेषाचा सामना करावा लागतो ते नातेही आता त्यांच्यापासून दूर करण्यात येणार आहे. देव तुमच्या त्या जागा मोकळ्या करून देत आहे ज्या ठिकाणी त्यांना त्रास आणि त्रासच होतो. म्हणून देव आता तुमच्या जवळून त्या अशा जागा भरून काढण्यासाठी तुम्हाला काही नवीन नाते, काही नवीन संबंध देणार आहेत, ज्यासाठी तुम्ही सज्ज आहात असाल. देव म्हणतात, तुझी प्रार्थना मी ऐकत आहे. तू प्रार्थनेतून जे काही मागत आहे ते विश्वासाने माग आणि तुम्ही ज्यासाठी प्रार्थना करत आहात ती प्रार्थना देखील तुमच्या मनातील वेदना संपवून टाकेल आणि तुम्हाला सुखाच्या मार्गावर नेईल. तेव्हा प्रार्थना करत राहा, कारण देव ती ऐकत आहे. देव म्हणतात, बाळा, हे सर्व काही तुझ्यासोबत घड घडत आहे. त्यात आता खूप काही परिवर्तन देखील तू अनुभव अनुभव करणार आहे. बाळा, तू काही सा साधी व्यक्ती नाहीस. तू एक दिव्य आणि पवित्र पवित्र आत्मा आहे. तू माझं प्रिय बाळ आहेस. म्हणूनच जे काही घडत आहे ते तुझ्या कल्याणासाठी घडत घडलं जात आहे. देवांचा दिव्य आशीर्वाद तेच प्राप्त करतात जे शुद्ध अंतःकरण करण ठेवतात, जे पवित्र आत्मा आहे त्यांच्यासाठीच देवांचा आशीर्वाद येत आहे. देव म्हणतात, बाळा, काही काळापूर्वी तू काही दैवी ऊर्जेला ओळखत नव्हता, कारण तुझ्यात ती दिव्य शक्ती परमात्माने दिली नव्हती. पण आता मात्र तुझ्यात ती दैवी ऊर्जा निर्माण झाली आहे. तू जे काही नाम जप, देवाची साधना करत आहे आणि देवाची सेवा करत आहेस, त्यामुळे आता तुझी जी काही सेवा आहे ती उच्च कोटीची आहे आणि तू ते आणि तू तू ते सर्व काही आपल्या चांगल्या कर्माने निर्माण केले आहेत. म्हणून देवाने तुझ्या आत्म्याला पवित्र आत्म्यात परिवर्तित केले आहे. तुझ्यात आता ती शक्ती देण्यात येत आहे जी सामान्य व्यक्तीकडे नसून जो देवाचा परमप्रिय भक्त आहे, जो देवाचा सेवेत, नामात आणि खूप काही अशा श्रद्धेत अंतःकरणाने परिपूर्ण आहे, त्यांच्यातच ते दिव्य शक्ती अंश म्हणून रूपांतरित आहे केले जाते. देव त्यालाच निवडतात जो सच्चा भक्त आहे, जो देवावर निस्सीम भक्ती करतो, प्रेमाने अंतःकरणाने देवाला हाक मारतो. त्यांचीच इच्छा पूर्ण केल्या जात आहे, कारण त्याचे निर्मळ हृदय, स्वच्छ हृदय देवालाही पवित्रासारखे वाटते. देव त्याच्या हृदयात वास करतात, निवास करतात. त्यामुळे तू एक पवित्र आत्मा आहेस, म्हणूनच तुझी निवड करण्यात आली आहे. तुझ्या दुःखाचा आणि त्रासांचा शेवट नक्की होणार होणार आहे. देव तुझी प्रार्थना ऐकत आहे. देव म्हणतात, बाळा, पूर्वी तू तुझ्या पे आत्म्याला खूप काही कारणांमुळे, ज्या कर्मांमुळे अपवित्र मानायचा, आता त्या सर्व काही चुका पुसल्या गेल्या आहे. आता तुझा आत्मा देवाने पवित्र केला आहे. तू तुझ्या कर्माने ते सर्व काही केले आहे, त्यामुळे देवाने तुझ्या आत्म्याला पवित्र आत्म्यात रूपांतर केले आहे. आता तुम्ही जे काही पवित्र आत्माद्वारे मागाल आणि प्रार्थनेद्वारे मागाल ते तुम्हाला नक्कीच मिळेल. तुमच्या आयुष्यात आता अशा शुभ घटना घडेल ज्या ज्यावर तुमच्या तुमचा विश्वास देखील बसणार नाही, पण त्या नक्कीच तुमच्या सोबत घडणार आहेत. तुम्हाला दैवी चमत्कार पाहायला मिळणार आहे, कारण देवाने त्याच्या त्यासाठी तुम्हाला तयार केले आहे. काही चुका माफ करण्यात आले आहे. काही कारणांमुळे तुम्ही अशा काही गोष्टींचा विसर पडला होता, त्या शक्ती शक्ती आता पुन्हा देवाने तुमच्यात निर्माण केल्या आहेत, जागृत केल्या आहेत. त्यामुळे तुम्ही आता देवाचे प्रिय बाळ झाला आहात. अफाट दैवी शक्ती तुमच्यात आता देण्यात येत आहे, जी दैवी शक्ती तुमच्याकडून तुम्हाला हवे हवे असलेले आशीर्वाद ही प्राप्त करून देण्यासाठी तुम्हाला प्रेरित प्रेरित करीत आहे. देव आणि देवाची दैवी शक्ती तुम्हाला प्राप्त होत आहे. त्यासाठी सज्ज व्हा, कारण तुमचे आजपर्यंत न झालेले कार्य देखील घडणार आहे, पूर्ण होणार आहे. देवांचा चमत्कारिक आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवला जात आहे, त्याला स्वीकार करा. देव म्हणतात, काही गोष्टींमुळे काही काळापूर्वी तुम्ही त्या शक्तींना ओळखत नव्हता, म्हणून त्या काही गोष्टी घडत नव्हत्या ज्या तुम्हाला हव्या होत्या. पण आता मात्र तुमच्या पवित्र हृदयात तुम्हाला ती शक्ती प्रदान करण्यात येत आहे. दैवी शक्ती जिथे निर्माण होते, जिथे जागृती येते आणि तिथेच त्यांचे कार्य संपूर्ण केले जाते. देवामुळे त्यांना ती शक्ती प्रदान होते. जर तुम्ही ही हा संदेश ऐकत असाल आणि दैवी शक्तींवर स्वामींचा स्वामींच्या दैवी शक्तीं तुमच्या तुमचा विश्वास आहे तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना पाठवायला विसरू नका. दैवी शक्ती तुमच्या जागृत होत आहे असे काही चिन्हे चिन्हे दिसून येते. तुमचे जे कार्य आजपर्यंत घडत नव्हते, होत नव्हते, काही कारणांमुळे काही असे तुमच्या कार्यातील विघ्न विघ्न येत होते, असे आता घडणार नाही, कारण दैवी ऊर्जा तुम्हाला पूर्णपणे प्राप्त होत आहे. तुमची ती कार्य देखील पूर्ण होतील जी कित्येक वर्षांची रखडलेली होती. तर असे संकेत तुम्हाला प्राप्त होऊन तुमचे कार्य देखील पूर्ण होईल. देवाचा प्रत्येक आशीर्वाद म्हणून तुमचे कार्य पूर्ण होऊन तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य, आनंद, प्रगती, ऐश्वर्याची प्राप्ती होईल. तुझ्या समस्या नष्ट होताना दिसून आल्या तर त्या क्षणाला समजून जा की दैवी कृपा तुम्ही प्राप्त करत आहात. स्वामींनी तुम्हाला जवळ जवळ केले आहे, कारण तुमचा आत्मा आता पवित्र आणि शुद्ध झाला आहे. तुमच्या शुद्ध अंतःकरणात स्वामींचे नामस्मरण नित्य ठेवा आणि तुम्ही अधिक सुख, समाधान, आनंदाची प्राप्ती कराल. या ब्रह्मांडातील दैवी शक्ती जेव्हा तुम्हाला सहाय्य करते तेव्हा काही संकेतही मिळू लागतात. काही कार्य पूर्ण होण्या अगोदर जर तुम्हाला दैवी शक्तीही प्राप्त होऊ लागतात, मनातील मोठमोठ्या इच्छा देखील पूर्ण होणारे आशीर्वाद देव तुम्हाला देत आहे. ते मनोमन स्वीकार करा. देवाच्या देवाच्यासाठी कृतज्ञता व्यक्त करा, कारण देव तुमच्या जीवनात असे सुख आनंद पाठवत आहे ज्यामुळे तुमचे जीवन समू संपूर्ण आनंदमय होईल. त्यासाठी देवाबद्दल धन्यवाद द्या, कारण कृतज्ञता व्यक्त केल्या केल्यावर तुमच्या मनात तो भाव जागृत होतो, तो आहे धन्यवादाचा.
देव तुमची प्रत्येक प्रार्थना ऐकत आहे प्रार्थना ऐकत आहे कारण देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. देवाचे कार्य अफाट आणि अनंत ऊर्जेने भरलेले आहे. ज्या काही गोष्टी आजपर्यंत अशक्य होत्या त्या कधी घडवू शकणार नाही. ते आशीर्वाद कार्य पूर्ण होऊ शकणार नाही, पण देव तुम्हाला सर्व काही आशीर्वादाच्या रूपाने, चमत्काराच्या रूपात मिळवून देणार आहे. ज्या समस्या आजपर्यंत सुटत नव्हत्या पण त्या आता सुटू लागतील. तुमचे आरोग्य आता उत्तम राहायला तुम्हाला मदत मिळणार आहे. ती देवाची साथ मिळणार ती देवाची साथ मिळणार आहे. त्यासाठी सज्ज राहा. देवाची मला हवी आहे असे टाईप करा. देवाची साथ मला हवी आहे असे टाईप करा. दैवी ऊर्जा तुम्हाला तेव्हाच तेव्हाच साथ देते जेव्हा तुमच्या मनात नकारात्मकता ऊर्जा नसते, सकारात्मक विचार असतात, कोणाबद्दलही वाईट विचार नसतात. देव म्हणतात, बाळा तुला अधिक चांगले आणि सुसन्न व्हायचे आहे तर कोणाबद्दलही वाईट विचार मनात ठेवू नको. कोणाबद्दलही द्वेषाची भावना मनात ठेवू नकोस. कोणाबद्दलही द्वेषाची भावना मनात बाळगू नकोस. जो कोणी दुसऱ्यांची द्वेष करतो, दुसऱ्यांचा राग करतो, मस्करी करतो, त्याला पुढे जाण्याचे मार्ग सापडत नाही, कारण त्याच्या मनातील नकारात्मक विचारांनी प्रवेश केलेला असतो. त्यामुळे त्याला ते मार्ग दिसून येत नाही, जे ते पुढे जाऊ शकत नाही. म्हणून निरंतर आपल्या हृदयाला स्वच्छ ठेवा. आपल्या हृदयाला पवित्र करण्यासाठी देवाकडे वळा. निरंतर देवाचे ध्यान, चिंतन, नामस्मरण करत राहा, कारण दैवी ऊर्जा ही आहे तुमच्या मनाला पवित्र करते. तुम्ही जिथे देवाचे नामस्मरण करता ती जागा सुद्धा शुद्ध आणि पवित्र होते. त्या ठिकाणी कुठलेही काहीही बळभीती आणि तुम्हाला त्रासदायक वातावरण राहत नाही. ती ऊर्जा तुमच्या ली तुमच्यातील सकारात्मकता निर्माण करून तुम्हाला खूप काही अपेक्षित प्राधान प्रदान करते. तेव्हा देवाचे ध्यान करायला विसरू नका, नामस्मरण करायला विसरू नका. नका देव तुमच्या तुम तुमच्या सर्व काही चिंता संपवणार आहे. तुमचे दुःख, यातना, क्लेश तुमच्यापासून तुमच्यापासून दूर जाणार आहे. तुमच्यासाठी सुख, समृद्धी, आरोग्य आणि आनंद काळापर्यंत येणार आहे. त्यासाठी देवाला धन्यवाद द्यायला विसरू नका. स्वामी माऊलींवर संपूर्ण विश्वास ठेवा. माणूस त्याच्या जन्माने नव्हे तर कर्माने महान बनतो.
परमेश्वर चांगल्या लोकांची खूप कठीण परीक्षा घेतो, पण तो त्यांची साथ कधीच सोडत नाही. आणि परमेश्वर वाईट लोकांना बरेच काही देतो, परंतु त्यांची साथ कधीच देत नाही. सतत संशय घेणारा माणूस या जगात काय कुठेच आनंदी राहू शकत नाही. स्वतःच्या कर्मापासून कोणीच पळून जाऊ शकत नाही. कर्माचे फळ प्रत्येकाला भोगावे लागते. हाच कर्माचा सिद्धांत आहे. जेव्हा तुमचा शत्रू तुमच्यापेक्षा अधिक बलवान असेल तेव्हा त्यांच्याशी सरळ लढण्यापेक्षा कूटनीतीने लढणे अधिक फायदेशीर असते. युद्धात संख्याबळ महत्त्वाचे नाही संख्याबळ महत्त्वाचे नाही तर साहस, नीती आणि योग्य वेळी योग्य अस्त्र किंवा साहस, नीती आणि योग्य वेळी योग्य अस्त्र किंवा किंवा व्यक्ती उपयोग करणे जास्त महत्त्वाचे आहे. काही गोष्टी मिळवायला वेळ लागतो, संयम बाळगा, आयुष्याला खरा आनंद तुला नक्की मिळेल. प्रत्येकाला गोष्ट लवकर मिळत नाही. काही गोष्टी क्षणात मिळतात, तर काही गोष्टी खूप जास्त वर्षानुवर्ष वेळ घेतात. लक्षात ठेवा, ग्रेट थिंग्स टेक टाइम, म्हणजे ज्या महान गोष्टी आहेत त्या वेळ तर नक्की घेतात. जो काळा काळानुसार बदलतो तो तो नेहमी प्रगती करत असतो. जो काळानुसार बदलतो तो नेहमी प्रगती करत असतो. काळानुसार बदलला नाही तर काळ तुम्हाला बदलून टाकेल. जर तुम्ही काळानुसार बदलले तर काळ तुम्हाला काहीही करणार नाही, पण जर काळाने तुम्हाला बदललं तर तुम्हाला खूप अवघड होईल. जी माणसं आपली विचार बदलू शकत नाही ते आयुष्यात काहीही करू शकत नाही. वाया घालवलेला वेळ आपलं आयुष्य बिघडतं बिघडत असतं. आणि नेहमी तत्पर राहा. बेसावध बेसावध आयुष्य जगू नका. वागण्यात खोटेपणा नसला की जगण्यात मोठेपणा लवकर मिळ मिळवता वागण्यात खोटेपणा नसला की जगण्यात मोठेपणा लवकर मिळवता येतो. कोणालाच कमी समजू नका. ज्याला तुम्ही काच समजत असाल तो हिरा सुद्धा असू शकतो. कष्ट ही एक अशी चावी आहे जे नशिबात नसलेल्या गोष्टींचा सुद्धा दरवाजा उघडते. प्रेम सर्वां सर्वांवर करा, पण श्रद्धा फक्त परमेश्वरावर ठेवा. कधी कधी आपण ज्याच्यावर खरंच प्रेम करतो ती माणसे आपल्या आपल्यापासून फार दूर जातात. पण लक्षात ठेवा, परमेश्वर कधीही आपली फसवणूक करत नाही आणि परमेश्वर आपल्यापासून कधीही दूर जात नाही. लोकांना सुंदर विचार नाही तर सुंदर चेहरे आवडतात. जर लोकांना काही वेगळं आवडत असेल तर तुम्ही त्याच्या त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. ज्या लोकांना तुम्ही पटता किंवा ज्या लोकांना तुम्ही आवडता, तुम्ही सुद्धा त्यांनाच महत्त्व द्या. भूक आहे तेवढेच खाणे कृती आहे. भूक आहे त्यापेक्षा जास्त खाणे ही विकृती आहे. विकृती आणि वेळेप्रसंग स्वतः उपाशी राहून दुसऱ्यांची भूक भागवणे ही आपली संस्कृती होय. आपले संस्कार हे नेहमी जपायला शिका. संकट टाळणं माणसाच्या हाती नसतं, पण संकटांचा सामना करणं करणं त्याच्या हातात असतं. त्याच्या हातात असतं. तुम्हाला ज्या विषयाची तुम्हाला ज्या विषयाची माहिती आहे त्याविषयी कमी बोला आणि ज्या विषयाची माहिती नाही त्याविषयी मौन पाळा. प्रत्येक प्रश्नाचं चांगलं उत्तर म्हणजे शांत राहणे. अन्याय करणे म्हणजे पाप आणि होणार होणारा अन्याय सहन करणे किंवा उघड्या डोळ्याने पाहणे हे महापाप. किंवा चुकल्यानेच किंवा चुकल्यानेच नाती तुटतात असं नाही, बरीच नाती अहंकाराने तुटतात. वय आणि पैसा यावर कधीही गर्व करू नका, कारण ज्या गोष्टी मोजता येतात त्या संपतात. जग हे वाईट लोकांमुळेच करते कारण कळते कारण वाईट लोकच अनुभव देतात, त्यांच्यामुळेच आपल्याला कळतं की जग हे कसं आहे. सर्वात जास्त नाती ही गैरसमजामुळे तुटतात, म्हणून बोलत चला. टीका करणाऱ्या शत्रूपेक्षा दिखाऊ स्तुती मित्रापासून सावध राहायला शिका, कारण वेळेला एकही नाही तर दहा शत्रू परवडले, पण एक एक फक्त टीका करून करणाऱ्या मित्र कधीही परवडला. स्वतः कमावलेल्या पैशातून सुख खरेदी करून बघा, तुमचे शौक आपोआप कमी होतील. जिथे प्रेम आहे तिथे जीवन आहे. अडचणीत असताना अडचणीपासून दूर पळणे म्हणजे अजून मोठ्या अडचणीत जाणे. कोट्यवधी वर्षांनी वर्षांनी एखादा सूर्य निर्माण होतो. लक्षावधी हरणी शोधल्यावर कस्तुरी मृग सापडतो. हजारो मोती उघडल्यावर एक मोती सापडतो. शेकडो माणसं आयुष्यात भेटतात, पण एकच व्यक्ती असा भेटतो जे आपल्याला चांगल्या गोष्टी सांगतो.
नाहीतर अर्ध्याहून जास्त लोक आपला मार्ग भटकण्यासाठी भटकवण्यासाठी येत असतात. परिस्थिती ही अशी बाब आहे जो जी कितीही मिळाली तरीही त्याची तहान भागत नाही. कुठल्याच गोष्टींचा गर्व करू नका. जे तुमच्या जवळ आहे उद्या उद्या त्या नसूनही श नसूही शकता. खूप मोठा अडथळा आला की समजावं आपण विजयाच्या जवळ आलोय. लोक आपले कॉपी करायला लागले तर समजावं आपण यशस्वी झाला आहात. नातं तेव्हाच तोडा जेव्हा समोरच्याला ते ना नको हवं आहे. जर समोरच्या व्यक्तीबद्दल प्रेम किंवा आशा नसेल तर तो व्यक्ती नातं ठेवण्यासाठी इच्छुक नाही असे समजा. प्रत्येक गोष्ट आपल्याला हवी तशी मिळत नसते, म्हणून सुख न शोधता समाधान शोधा. आयुष्य खूप सुंदर आहे. इतरांसाठी वेळ नसेल एवढं व्यस्त राहू नका. कोणीही गृहीत धरेल एवढं स्वस्त सुद्धा राहू नका. अशा लोकांना शो शोधा जे तुमच्यासाठी वेळ घालवण्यासाठी नेहमी उत्सुक असतील. स्वप्न पाहत असाल तर नेहमी मोठे पहा, लहान लहान कशाला का कारण मोठी स्वप्ने माणसाची रक्त ढवळू शकता. मी आहे ना, नको काळजी करू असे म्हणणारे म्हणणारे एक तरी व्यक्ती आयुष्यात असायला हवी. स्वामी बोलतात, आयुष्यामध्ये खूप जास्त गोष्टी आहेत, त्या गोष्टी आपल्याला साकार करायच्या असतात. सर्व काही आपल्या मनाप्रमाणे होत होतं. फक्त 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 श्री स्वामी समर्थ महाराजांवर विश्वास ठेवा ठेवावा लागतो. जर स्वामी समर्थ महाराजांवर आपला विश्वास असेल तर आयुष्यात कुठलीच गोष्ट अशक्य नसते. प्रत्येक गोष्ट आपल्या मनाप्रमाणे होते. जर स्वामी समर्थ महाराजांवर आपण पूर्ण विश्वास ठेवून सर्व काही गोष्टी आपल्याला हव्या तशाच असतात. फक्त श्री स्वामी समर्थ यांच्या नावावर विश्वास ठेवा ठेवून आपल्याला स्वामी नामाचा जप करायचा असतो. आपला स्वामींवर विश्वास असेल तर आपल्याला काळजी करण्याची गरज नाही, कारण स्वामी प्रत्येक संकटात, प्रत्येक अडचणीत आणि प्रत्येक वेळेला आपली मदत करत असतात. फक्त तुमचा स्वा श्री स्वामी समर्थ महाराजांवर विश्वास असला पाहिजे. स्वामी महाराजांवर तुमचा विश्वास असेल तर तुम्हाला कसल्याही प्रकारची काळजी करण्याची गरज नाही. स्वामी सदैव आपली साथ देत असतात. आपला त्यांच्यावर विश्वास हवा. आयुष्याच्या कठीण काळात सुद्धा स्वामी आपली साथ देत असतात. फक्त श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करा. होय, आयुष्यात येतील अडचणी आणि जातील आयुष्यात संकटे.
संकटे सुद्धा अपार येतील. फक्त स्वामींवर विश्वास ठेवा. सर्व काही तुमचं तुमच्या मनाप्रमाणे नक्की होईल. स्वामींनी आपली साथ कालही दिली होती आणि स्वामी आपली साथ आजही देत आहे. आपला स्वामींवर विश्वास हवा, मग संकटांच्या कठीण काळात देखील स्वामी आपली साथ नक्की देतील. तुम्हाला वाटत असेल एवढ्या सोप्या गोष्टी नसतात. आयुष्यात खूप गोष्टी असतात ज्या फार अवघड असतात. फक्त आपण स्वामींवर विश्वास ठेवायला हवा. सर्व काही गोष्टी आपल्या मनाप्रमाणे होतात. आपला जर स्वामी स्वामी महाराजांवर विश्वास ठेवा, आपला स्वामी अडचण स्वामी स्वतः दूर करतील. प्रत्येक गोष्ट तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे करता येते. फक्त स्वामी महा समर्थ महाराजांवर विश्वास हवा. जर वाटत असेल की आयुष्यात गोष्टी अवघड होऊन चालल्या आहेत तेव्हा सर्व काही स्वामींवर सोडा. स्वामी नक्की आपली साथ देतील. माणसाचे पतन त्या क्षणी सुरू होते जेव्हा तो आपल्या प्रियजनांना खाली खेचण्याचा विचार करू लागतो. अज्ञानी लोक फक्त स्वतःच्या लाभासाठी कार्य करतात, पण बुद्धिमान लोक मात्र विश्वकल्याणासाठी कार्य करतात. आयुष्यात काहीही झाले तरी निराश होऊ नये, कारण त्यावेळी तुम्ही दुर्बळ दुबळे नाही तर तुमचा काळ खराब असतो. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग सर्वांनी आपली व इतरांची काळजी घ्या. पुन्हा भेटूया एक नवीन स्वामी संदेश घेऊन. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन स्वामी संदेश प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. चला.